मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वतीने संचालक अमित बोरसे पाटील यांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांचा सत्कार केलाय. आमदार सुहास अण्णा कांदे यांना महाराष्ट्र शासनाच्या विमुक्त जाती व भटक्या जमाती समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त झाल्याबद्दल मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वतीने संचालक अमित बोरसे पाटील यांनी सत्कार केलाय. नांदगाव येथील आमदार निवासस्थानी संचालक अमित बोरसे पाटील तर नांदगाव तालुक्यातील मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीने व्यवस्थापक समिती अध्यक्ष यांनी सत्कार केलाय. नांदगाव महाविद्यालयाच्या वतीने शिक्षक वर्गाने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने शालेय समिती अध्यक्ष सुनील बोरसे यांनी तर आदर्श प्राथमिक शाळेच्या वतीने शालेय समितीचे अध्यक्ष राजाराम गवांदे यांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांचा सत्कार केलाय. यावेळी आमदार सुहास अण्णा कांदे यांनी सर्वांचे आभार मानत मतदारसंघाच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. या प्रसंगी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संचालक, ज्येष्ठ सभासद, शिक्षक, मुख्याध्यापक उपस्थित होते. दत्तात्रय भिलोरे सर यांनी सूत्रसंचालन केलंय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.